सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, सोमवारचा दिवस हा महादेवाचा वार मानला जातो. आपण दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष सेवा करत असतो. श्री स्वामींना प्रसन्न करण्यासाठी व त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी या विशेष सेवेमध्ये तुम्हीही सहभागी व्हा. तसेच या सेवेमध्ये घरातील महिला किंवा पुरुष मंडळी, मुलेही सेवा करू शकतात. स्वामींची काय विशेष सेवा करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, या सेवेमध्ये आपण एका विशेष मंत्राचा जप करणार आहोत. हा मंत्र जप फक्त 21 वेळेस करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आपले हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर म्हणजेच आपल्याला स्वामींची मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचे आहे. त्यानंतर सगळ्यात आधी अगरबत्ती दिवा लावायचा आणि आपले दोन्ही हात जोडून श्री स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी तसेच शांततेसाठी, आरोग्यासाठी, त्यानंतर दुःख, दारिद्र्य आणि गरिबी, संकट, समस्या दूर करण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची. त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे की ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा जप तुम्हाला 21 वेळेस करायचा आहे. हा मंत्र जप तो 21 पेक्षा जास्त नाही किंवा 21 पेक्षा कमीही नाही करायचा. हा मंत्र जप आपल्याला 21 वेळाच करायचा आहे. हा मंत्र जप अगदी सावकाश हळुवारपणे तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका आणि मंत्रजप विश्वासाने आणि श्रद्धेने करायचा आहे. या मंत्राच्या जपाने घरात सुख, समृद्धी, आरोग्य, समाधान लाभेल आणि घरातील दारिद्र्य, गरिबी, संकटे, सर्व समस्या या मंत्राने त्वरित दूर होतील. कारण हा मंत्रजप खूपच प्रभावशाली व शक्तिशाली, तात्काळ फळ देणारा आहे. प्रत्येक कामात तुम्हाला यश देईल हा मंत्रजप. फक्त तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने नक्कीच हा मंत्रजप करा.
तुम्ही या सेवेमध्ये सहभागी व्हा आणि मंत्रजप श्रद्धेने करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.